नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण करतोय मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशी डाळ आणि तांदूळाची इडली. अतिशय सुंदर होते. भरपूर टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर भरपूर टिप्स सहित ही रेसिपी पटकन सुरुवात करूयात. उन्हाळ्यामध्ये इडलीचं बॅटर, इडली डोशाचं बॅटर कसं बनवायचं ते आपण आज बघणार आहोत. तर इथे एका भांड्यामध्ये मी 1 कप इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. मोठा मोठा जो तांदूळ येतो तोच घेतलेला आहे. तर आपण 3:1 प्रमाणातच हे करणार आहोत. तर इथे 1 कप मी बासमती तांदूळ घेतलाय आणि 2 कप इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, जो की असा इंद्रायणी तांदूळामुळे एकतर इडली छान मऊसूत देखील होते आणि जो आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे त्याच्यामुळे इडलीला जाळी देखील सुंदर पडते. म्हणून 3:1 प्रमाण ठेवलेलं आहे. 1 कप बासमती तांदूळ आणि 2 कप इंद्रायणी तांदूळ मिक्स केलं. त्याच्यानंतर यामध्ये घालायची आहे 1 कप उडदाची डाळ. ही स्प्लिट उडदाची डाळ आहे, तुम्ही गोटा उडदाची डाळ जरी घेतली तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर हे मिक्स करून घेऊयात आधी सगळे तांदूळ आणि डाळ मिक्स करून झालं की यामध्ये आता इथे मी साधारण अर्धा कप पातळ पोहे घेतलेले आहेत, तर हे पोहे याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात हे. आणि हे सर्व जिन्नस ना आपल्याला साधारण 3 ते 4 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावरती काही बोरिक पावडर असेल किंवा काही कचरा असेल तर तो निघून जातो. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेतेय. बघू शकाल इथे आता डाळ, तांदूळ आणि सर्व जिन्नस मी स्वच्छ 3 वेळेस पाण्याने खळखळून धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामधला म्हणजे जेणेकरून सर्व कचरा, बोरिक पावडर निघून जाते. तर आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घालून झालं की म्हणजे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित असे संपूर्णपणे बुडतील इथपर्यंत आणि त्याच्यावरती थोडासा अर्धा ते 1 इंच वरती पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता घालायचं आहे पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे खूप घालण्याची गरज नाहीये, जर तुम्ही हिवाळ्यामध्ये करणार असाल तर मग अर्धा चमचा मेथीदाणे घातले तरी सुद्धा चालू शकतं, पण आपण उन्हाळ्यामध्ये करतोय म्हणून मी पाव चमचाच इथे मेथीदाणे घातलेले आहेत, कारण उन्हाळ्यामध्ये पीठ लवकर फर्मंट होतं, हिवाळ्यामध्ये फर्मंट होण्यासाठी टाइम लागतो, वेळ लागतो, त्याच्यामुळे अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आणि उन्हाळ्यात पाव चमचा मेथीदाणे सफिशियंट होतात. तर आता हे घालून झालं सर्व की हे मिश्रण आपल्याला साधारण 5 तास तरी भिजत ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर मग वाटून घ्यायचं आहे. तर आता हे मी 5 तास मुरण्यासाठी किंवा भिजण्यासाठी हे मिश्रण ठेवून देतेय. हे मिश्रण व्यवस्थित मी 5 ते 6 तास हे बघा व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित डाळ आपली भिजलेली आहे आणि हे बघा तांदूळ सुद्धा जर हाताने आपण मोडायला गेलो तर इझिली तुटतोय आणि डाळ सुद्धा इझिली तुटतीये, म्हणजेच आपली डाळ आणि तांदूळ व्यवस्थित इथे भिजलेले आहेत. आता पुढची प्रोसेस करूयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता थोडं थोडं हे जे आपण भिजवून घेतलेलं आहे हे सर्व घालायचं आहे आणि हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता, पण पाणी हे जे भिजवलेलं आहे ना ह्याचं पाणी अजिबातही घालायचं नाही, नाहीतर मग इडलीला ना थोडासा काळपटपणा येतो किंवा काळपट कलर येतो. तर आता हे मी घालून घेतेय आणि अगदी थोडं पाणी घालतेय, साधारण 1 ते 2 टेबलस्पून. आणि आता झाकण लावूयात आणि झाकण लावूयात आणि आपल्याला ह्याची व्यवस्थित हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. खूपही फाईन दळायचं नाही आणि खूपही रवाळही ठेवायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं हे दळल्या गेलं पाहिजे. तर इथे बघू शकाल व्यवस्थित असं हे दळल्या गेलेलं आहे, बघू शकाल खूपही फाईन नाहीये आणि खूपही दरदरं नाहीये, तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता हे जे दळून घेतलेलं मिश्रण आहे तर हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मोठंच भांडं घ्यायचं कारण मग फर्मंट झाल्यानंतर हे पीठ व्यवस्थित फुगल्या जातं, त्याच्यामुळे वरती उतू जाऊ नये म्हणून मोठंच भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने इथे सर्व पीठ मी दळून सर्व डाळ आणि तांदूळ व्यवस्थित अशाच कन्सिस्टन्सीमध्ये इथे दळून तयार करते. तर इथे हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित असं दळून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कन्सिस्टन्सी झालेली आहे. खूपही फाईन नाही दळायचं आणि खूपही एकदम ठोकर ठोकर सुद्धा नाही ठेवायचं, व्यवस्थित असं मध्यम कन्सिस्टन्सीचं मध्यम स्वरूपात आपल्याला दळून इथे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता पुढची प्रोसेस करूयात.
आता हे मिश्रण एकजीव करून झालं की या भांड्यावरती जेवढी ताटली व्यवस्थित बसेल अशीच ताटली घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूनी हे भांडं कव्हर झालं पाहिजे अशी आपल्याला ही ताटली झाकून ठेवायची आहे. आणि हे मिश्रण साधारण 10 ते 12 तास आपल्याला फर्मंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे हे पीठ जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं हे साधारण 10 ते 12 तास मी असंच फर्मंट होण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण चेक करूयात. वा, बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर पीठ आपलं फुगलेलं आहे, मस्त. हे बघा, आधी जे होतं मिश्रण ते अगदी या म्हणजे भांड्याच्या तळाशी होतं, एकदम आता फुगून जवळपास डबल ते ट्रिपल हे पीठ इथे झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त.
तर बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर आपलं पीठ फर्मंट झालेलं आहे. बघू शकाल किती जाळीदार झालेलं आहे. जर आपण चमच्यानी बाजूला सारलं तर किती सुंदर जाळी पडतीये, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे पीठ व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने मस्त अगदी हलकं झालेलं आहे आपलं बॅटर. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ घालून झालं की व्यवस्थित एकदा सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी लाईट असं आपलं बॅटर बनवून इथे तयार झालेलं आहे. आणि साधारण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं खलवून घ्यायचं, जेणेकरून इडली आपली पोरस, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आणि एकदम हलकी व्हायला मदत होते. तर आता हे खलवून घेऊया 2 ते 3 मिनटं. आता इथे मी इडलीचे मोल्ड घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता सर्व होलमध्ये आपल्याला अर्धा अर्धा चमचा की तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित असं ब्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून इडली पटकन सुटून येण्यास मदत होते. आता अशाच पद्धतीने सर्व मोल्डला मी तेल लावून ग्रीस करून घेते. आता तेल लावून ग्रीस करून झालं की एक एक चमचाभर ह्याच्यामध्ये आपल्याला हे इडलीचं जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. खूपही घालायचं नाही, साधारण एक एक चमचा फक्त बॅटर ह्याच्यामध्ये आपल्याला घालून तयार करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व मोल्डमध्ये मी हे बॅटर व्यवस्थित असं भरून तयार करते.
तर बघू शकाल इथे सर्व मोल्डमध्ये मी इथे इडली बॅटर व्यवस्थित असं फिल करून घेतलेलं आहे, भरून घेतलेलं आहे. आता स्टीमरमध्ये खालती मी बेसला अर्धा ते 1 इंच पाणी ऑलरेडी आधीच गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे मोल्ड आपण जे भरून घेतलेले आहेत ते सर्व मोल्ड आपण ह्या इडली पात्रामध्ये किंवा स्टीमरमध्ये ठेवून घेऊयात. मस्त बॅटरसुद्धा आपलं अगदी पांढरं शुभ्र झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता हे सर्व मोल्ड मी स्टीमरमध्ये ठेवून घेतेय. त्यानंतर आता स्टीमरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम आचेवरती साधारण 10 ते 12 मिनटं ही इडली आपल्याला व्यवस्थित वाफवून तयार करून घ्यायची आहे. तर इथे इडली साधारण 12 मिनटं मी व्यवस्थित मीडियम आचेवरती वाफवून घेतलेली आहे. तर आता आपण चेक करून घेऊयात. मस्त टमाटम आपल्या इडल्या फुगलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि जर ह्याच्यामध्ये तुम्ही सुरी घालून बघितली तर बघू शकाल इथे तुम्ही इझिली सुरी आत जातीये आणि क्लीन बाहेर येते, म्हणजेच इडल्या व्यवस्थित आपल्या शिजलेल्या आहेत आणि किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता हे थोड्या वेळ शांत होऊन देऊयात, थोड्या गार करून घेऊयात आणि नंतर मग आपण इडली मोल्डमधून काढून घेऊयात. आता इडल्या आपल्या गार झालेल्या आहेत, तर आता आपण इडली मोल्डमधून काढून घेऊयात. तर इझिली निघते इडली, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त जाळीदार झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. दुसरी देखील तुम्हाला मी एक काढून दाखवते. हे बघा, इझिली आपली इडली निघतीये आणि किती पोरस, जाळीदार आणि हलकी झालेली आहे आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. मस्त. आता अशाच पद्धतीने सर्व इडल्या काढून घेतेय. तर इथे सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि एका जाळीवरती काढून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या सॉगी होणार नाहीत. एक तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. मस्त बघू शकाल इथे तुम्ही किती जाळीदार ही इडली आपली बनवून इथे तयार झालेली आहे आणि एकदम हलकी झालेली आहे, मऊ लुसलुशीत झालेली आहे. मस्त.
अशा पद्धतीने इथे या सर्व इडल्या बघू शकाल तुम्ही, मस्त अशा मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, अतिशय सुंदर झालेल्या आहेत, जाळीदार झालेल्या आहेत.
अवश्य ह्या मेजरमेंटनुसार तुम्ही उन्हाळ्यामध्ये इडली तयार करू शकता. अतिशय सुंदर होते, जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर अशा पद्धतीने आपली ही इडली इथे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेली आहे, मऊ लुसलुशीत जाळीदार अशी सुंदर इडली बनवून तयार आहे. अवश्य या प्रमाणामध्ये तुम्ही ही इडली बनवून बघा, कधीही तुमची इडली फसणार नाही याची गॅरंटी आहे. जरूर करून बघा, तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.